नमस्कार बालमित्रांनो आज आपण इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक दोन बोलणारी नदी हा पाठ अभ्यासणार आहोत एक होती मुलगी तिचे नाव होते लीला होती ती चौथीत आणि होती भारी खोडकर लोकांना त्रास द्यावा असं तिला नाही वाटायचं पण तिला खोड्या काढायची भारी हौस स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची त्यासाठी मजेतील ती मजे युक्त्या युक शोधायची तिचे घर होते गावाच्या एका टोकाला तिच्या घराच्या मागीलच्या वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की एक नदी होती एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला आई म्हणाली नको खाऊ ताई म्हणाली नको खाऊ माई म्हणजे तिची आजी म्हणाली लीला लीला नको खाऊ गोळा दुखेल तुझा गळा सगळं पाणी होईल नाकात गोळा आता काय करावे बरे लीला विचार करू लागली तिला एक युक्ती सुचली ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी पण नदी बोलणार कशी मग ती स्वतःच म्हणाली बोल ग लीला मग लीला म्हणाली नदी ग नदी लिलाला खायचा आहे बर्फाचा गोळा पण माई म्हणाली दुखेल गळा खाऊ का नको पण नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली मग खा की पळत जाण पटकन खा लीला म्हणाली अगं पण तुझं कसं ऐकू ताई म्हणाली नको खाऊ आई म्हणाली नको खाऊ माई म्हणाली नको खाऊ पण नदी कशी बोलणार परत लीलाच म्हणाली अगं ताईपेक्षा मोठी आई आईपेक्षा मोठी माई पण माईपेक्षाही मोठी मी नदीबाई माझं एक बरोबर लीला पळत बर्फवाल्याकडे गेली गोळा खाऊन परत आली तिला बोलणारी नदी खूप आवडली ताई माई यांच्यापेक्षाही मोठी नदीबाई नदी तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असं तिला वाटलं एक दिवस लीलाला आला कंटाळा तिला वाटले बुडवा विशाळा तिने ताईला विचारले ताई म्हणाली नको बुडवू शाळा आई म्हणाली नको बुडवू माई म्हणाली लीला लीला आला जरी कंटाळा बुडवू नको शाळा शिकून सोडून होशील सुखी माझ्या बाळा लीला चिडली कुणीच कशी शाळा बुडवू देत नाही शाळेला जाते असं सांगून ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी, नदी। लीलाला आलाय कंटाळा बुडवावी वाटते शाळा काय करू पण नदी कशी बोलणार लीलाच म्हणाली आलाय जर कंटाळा तर बुडवबिंद शाळा ताई आई माईपेक्षा मोठ्या नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेला गेली नाही दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली संध्याकाळी घरी आली तिच्या आई तिच्या शाळेत सातवी शिकवत होती लीलाने शाळा बडवल्याचे तिला कळले होते तिने आई आणि माईलाही सांगितले होते त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती त्या तिघींनी लिलाला गंमत करायचे ठरवले तिला शाळा बुडवल्याबद्दल कुणीच काही बोलले नाही काही दिवसांनी आला बोला। भोला भोला म्हणजे लिलाचा मामा भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा त्या दिवशी नेमकी लिला शाळेत निघाली तेव्हा तिचा मामा आला लीलाला खूप आनंद झाला काही खाऊ आणलास तिने विचारले भोला मामा म्हणाला लीला ग लीला माझ्या लाडक्या बाळा खाऊ म्हणून आणलेत बदामी पेडे सोळा सोळा पेडे ते पण बदामी लीला एकदम खुश झाली पण शाळेला जायला उशीर होत होता म्हणून ती पळाली संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार लीला ओरडतच गेली शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढेच नाचत होते पेढे कुठे आहेत लीलाने आल्याबरोबर विचारले आई म्हणाली शिंकाळ्यावरच्या बुट्टीत डबा ठेवलाय बघ लीलाने स्टूल घेऊन डबा काढला उघडून पाहते तर डबा रिकामा आई यात तर एक पण पेढा नाही लीला ओरडली नीलाचे ओरडणे आई ऐकून आईला नवल वाटले आई म्हणाली अगं असं कसं होईल तिने ताईला हाक मारली नीला ए नीला काय ग आई नीला परसातून पळत आली अगं पेढे कुठे गेले आईने विचारले कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले खा मी खाल्ले आठ आणि नदीला दिले आठ नीला म्हणाली तू बदामी पेडे पेढे नदीत टाकलेस मूर्ख कुठली आई नीलावर ओरडली अगं हो तू म्हणालीस ना पेढे नको खाऊ माई म्हणाली पेढे नको खाऊ मग मी नदीबाईला विचारले नदीबाई नीला ग नीला पेढे आहेत सोळा तू घे आठ मला दे आठ अगं पण नदी कशी बोलेल माई अन आई एकदम म्हणाल्या कशी म्हणजे लिलाशी बोलते तशी नीला म्हणाली काय लीला नदी तुझ्याशी बोलते माईने विचारले मग माई तीच तर लीलाला गोळा खायला सांगते शाळा बुडवायला सांगते हो की नाही ग लीला नीलामध्येच बोलली लीला आता चिडली तिची खोडी तिच्यावर उलटली होती आता काय करावे बरे तिने थोडा विचार केला आणि म्हणाली ताई आई माई समजलं ग बाई नदीशी बोलायला आता जाणार नाही माई हसत कपाटाकडे गेली आणि डबा घेऊन आली लीला नीला घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा पेढा मिळाला असे म्हणत पेढा घेऊन लीला गोठ्याकडे पळाली आता ही काय म्हशीला बोलायला लावणार की काय माई हसूनच म्हणाली त्यावरून लीलाला तिची चूक समजली व तिने खोड्या करायचे बंद केले धन्यवाद